चला मित्रांनो, आपण बघा एक पार्सल मागवलेला एक फॅन ऑटोमॅटिक. हे फॅन आता तुम्हाला फोडून दाखवणार आहे मध्ये कसं कसं आहे काय सर्व. चला आता बघू आपण फोडू फॅन. आता बघा इथून वरून फोडू आलो आपण. ती बघा चिठ्ठी आहे. इथं बघा असं पॅकिंग करून दिलेले वरून. हे मित्रांनो फॅन जे आहे ते फॅन बघा चांगल्या प्रकारे ऑटोमॅटिक चालणारा सर्व फॅन आहे. आणि ह्याला बिल पण कमी येतं आहे म्हणलं. आपल्या एक दोन बल्ब एवढे बिल जळतं आहे. आपले जे लाईटीचे दोन बल्ब असतात तेवढंच बिल लागतं ह्याला. असं हे मस्त आहे फॅन. बघा मध्ये आता हे अशा प्रकारे मध्ये काय काय आहे ते बघा, तुम्हाला दाखवतो सर्व. बघा मित्रांनो, एखाद्या कप्प्यामध्ये वरील झाकायचे दोन बारीक मोठे दोन नरसाळ्यासारखे. इथं बघा मध्ये फॅन दिलेला आहे. इथं बघा मध्ये एक लोखंडी पाईप दिलेला आहे. इथं बघा मध्ये पाकळ्या दिलेल्या आहेत. पाकळ्या बाबा, हे पाकळ्याचं पॉकेट आहे. आणि बघा हे मित्र शिक्का दिलेला आहे इथं, म्हणजे ओरिजिनल जे शिक्का असतात ते दिलेलंच आहे. आणि आता आपण मध्ये फॅन बघू मित्रांनो, फॅनचा कसा आहे गट्टू ते. काय होतं, जर ऑटोमॅटिक फॅन असला जर तुमचा जर चांगला चालला तर लाईट बिल कमी आलं तर मित्रांनो आपले प्रत्येक महिन्याला बरंच लाईट बिल कमी येणार आहे. आणि बघा हो का म्हणजे फॅन बघा अशा प्रकारे डिझाईन कशी आहे त्याची बघा आता. हो का, डिझाईनिंग अशा प्रकारे. आणि असं ऑटोमॅटिक फॅन बघा, आता हे जोडायचं आपल्याला जोडून घ्यायचे एका मिस्त्रीकडून, तर आपण ह्याच्यातच ठेवून देणार आहे. त्याच्या बटन मित्रांनो कशात आहे काही कळना गेलं. हा हो का, हा आहे आहे मित्रांनो. हो का मित्रांनो, हे रिमोट आणि हे त्याला बसवायचे खिळे, हे खिळे आहेत त्याचे आणि हे रिमोट आहे. रिमोटवर कमी जास्त होणार फॅन, पल्ल्या पल्ल्या आपलं बटन दाबायचं, कमी जास्त होतो फॅन. सगळं रिमोटवरचा फॅन आहे. हे रिमोट आपल्या इकडे याच्या बाजूला ठेवू आपण. दिलेलं आहे सर, आलं आहे सगळं व्यवस्थित. म्हणून फॅन चालू झाल्यावर आपण बघू आता फॅन कसा चालतो ते. ऑटोमॅटिक फॅनचा मस्त फॅन आवाज आपल्याला. आता बसवून घेऊ आपण फॅन. इकडे बघा, एक रिकामा खोकं दिलेलं आहे. मस्त आहे मित्रांनो फॅन. आता बसवून घेऊ आपण. हाय तसं ठेवून देऊ, ते बसवायला ते बसवून देतील आपल्याला फॅन. त्याच्यात पाकळ्या आहेत, त्याच्यात हे गोलगट्टू वैप. बघा मित्रांनो, हाय असं आपल्याला बसवून घ्यायचे आता. चला मित्रांनो, राम राम.